भाजप प्रदेशाध्यक्ष ChandrashekharBawankule यांनी DhananjayMunde आणि SureshDhas यांच्या भेटीची बातमी फोडली आणि SureshDhas चांगलेच अडचणीत आले. खर तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ValmikKarad आणि DhananjayMunde या जोडगोळीला खऱ्या अर्थानं जेरीस आणण्याचं आणि त्यांची इमेज डॅमेज करण्याचं काम सत्ताधारी आमदार असूनही SureshDhas यांनी नेटानं केलं होतं. आका आका हा शब्द सातत्यानं वापरत मुंडेंची पळतावळी थोडी केली होती. परळीतील अनेक काळे धंदे, गुन्हेगारी, अपहरण, खुन्याच्या गोष्टी उघड करत मुंडेंनीच बीडचा बिहार केल्याचा अप्रत्यक्ष आरोप धस यांनी केला होता. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसाठी लढणारा मसीहा अशी धस यांची ओळख झाली होती. मात्र त्याच SureshDhas यांनी धनंजय मुंडेंची भेट घेणं, तब्बल 4 तास चर्चा करणं या गोष्टींमुळे धस यांच्या भोवती संशयाचं वारं फिरू लागलं. धस यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. धस यांनी कोणती सेटलमेंट तर केली नाही ना, अशाही शंका घेतल्या जाऊ लागल्या. धस यांनी 360 अंशात भूमिका बदलण्यामागचं कारण तरी काय यावरती तर्कवितर्क लावण्यात आले. मात्र सामाजिक कार्यकर्ते AnjaliDamania यांनी SureshDhas यांच्या कोलांटी उडीमागील राजकारण सांगितलंय. धस आणि मुंडे यांच्यात नेमकी कोणती डील झाली आहे त्याचीच ती राजकीय InsiderStory. हॅलो शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. SureshDhas यांनी DhananjayMunde यांच्यातील गुप्त भेटीबाबत बोलताना AnjaliDamania यांनी सांगितलंय की नक्कीच त्यांच्यात काहीतरी राजकीय सेटलमेंट झाली असणार. मी SureshDhas यांना 2012 पासून ओळखते. एका सामान्य कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी हा व्यक्ती लढत असेल असं मला याआधी कधीच वाटलं नव्हतं. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना मी जेव्हा बीडमध्ये पहिल्यांदा भेटले तेव्हाच मी त्यांना सांगितलं होतं की SureshDhas हा माणूस केव्हाही पलटू शकतो आणि अखेर असंच झालंय. याचं कारण म्हणजे बीडमध्ये सध्या ValmikKarad आणि DhananjayMunde जी काही कामं करतात त्याच गोष्टी SureshDhas सुद्धा करतात. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी बीडमध्ये जो मोर्चा काढण्यात आला होता त्या मोर्चातील नेते मंडळी याच सर्व गोष्टी करत असतात. म्हणून पहिल्या दिवशीच माझा स्टँड क्लिअर होता की मी मोर्चात सहभागी होणार नाही. म्हणून मी मोर्चात न जाता रस्त्यावरती बसून आंदोलन केलं, पण स्टेजवर गेले नव्हते. DhananjayMunde, ValmikKarad हे कसे आहेत ते JitendraAwhad, SandeepKshirsagar, SureshDhas यांना माहित नव्हतं का? सर्वांना माहित होतं. तरीही तो मोर्चा म्हणजे एक प्रकारचा राजकीय ड्रामा होता. SureshDhas यांना कदाचित कल्पना नव्हती की हे प्रकरण मीडियामध्ये इतकं उचलून धरलं जाईल. SureshDhas यांना कदाचित वाटलं असेल की मी जर हा मुद्दा उचलून धरला तर समोरील बाजूनं सेटलमेंट होईल. माझ्या माहितीनुसार ValmikKarad SureshDhas यांच्या आष्टी मतदारसंघात हस्तक्षेप करू लागला होता. ते थांबवण्यासाठीच धस यांनी विधानसभेत वाल्मिक कराडच्या विरोधात स्टँड घेतला, ट्रॅप लावला. अधिवेशनात प्रश्न देखील विचारले. SureshDhas यांचा हेतू कदाचित हाच असेल की समोरून बाजूनं सेटलमेंट होईल, कराड तुमच्या भागात येणार नाही, तुम्ही तुमची कामं करा, आम्ही आमची कामं करतो. ही राजकीय सेटलमेंट झाली होती. तुमची कॉन्ट्रॅक्ट तुमची, आमची कॉन्ट्रॅक्ट आमची, तुम्ही थोडे पैसे खा, आम्ही थोडे पैसे घेतो, अशा प्रकारचा हा सगळा ड्रामा असल्याचा आरोप AnjaliDamania यांनी करत सर्वांचे धाबे दणाणलेत.
सुरेश धस यांना कल्पना नव्हती की संतोष देशमुख हत्या प्रकरण मीडियामध्ये इतकं उचलून धरलं जाईल. इतक्या मोठ्या संख्येनं जनता देशमुख कुटुंबियाच्या मागं खंबीरपणे उभे राहतील. पण जेव्हा हे सगळं वाढायला लागलं तेव्हा अस्वस्थ होऊन मग बावनकुळे यांच्या मध्यस्थीनं DhananjayMunde आणि सुरेश धस यांची भेट झाली. 4 तास गप्पा झाल्या, मग सेटलमेंट झाली असा आरोप AnjaliDamania यांनी यावेळेस केलेला आहे. Shivsena ठाकरे गटाचे खासदार SanjayRaut यांनीही सुरेश धस यांनी मुंडेंसोबत मोठी डील केली असल्याचा आरोप केलाय. मला एका प्रमुख माणसानं सांगितलंय की सुरेश धस माघार घेतील, त्यांची ती परंपरा आहे, एखादा मोठं डील पदरात पाडून घेतील आणि ते नंतर शांत बसतील. सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आकावरती हल्ले केले, आता त्याला अचानक ब्रेक देखील लागलाय. डील झाल्याशिवाय हे शक्य नाही असं म्हणत संजय राऊतांनी धस यांच्या भूमिकेवरच संशय घेतलाय. आपण कोणाला भेटायला जात आहोत आणि आपण कोणासाठी भेटलो, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं, असा सनसनीत टोलाही संजय राऊतांनी सुरेश धस यांना लगावलाय. सुरेश धस यांनी खरं डील केली या आरोपांना बळ मिळत आहे ते धस यांनी मुंडेंसोबतच्या भेटीबाबत दिलेल्या स्पष्टीकरणाने. धनंजय मुंडेंच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे, त्यामुळे 4 दिवसांपूर्वी त्यांची भेट घेऊन विचारपूस केली अशी कबुली स्वतः सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली. मात्र मुंडे आणि धस यांची भेट महिन्याभरापूर्वी झाली आहे असा गौप्यस्फोट करत ChandrashekharBawankule यांनी दुसऱ्यांदा खळबळ उडवून दिली. खुद्द भाजपचे प्रदेशाध्यक्षच असलेल्या बावनकुळेंनी सुरेश धस यांचा खोट्या बुरका फाडल्यानं धस यांची सर्व बाजूनी कोंडी झाली. त्यामुळे AnjaliDamania आणि SanjayRaut यांनी धस यांच्यावर सेटलमेंटचा जो आरोप केलाय त्या आरोपांना आणखीन बळ मिळताना दिसतंय. तसं बघितलं तर बीडच्या राजकारणानं सुरेश धस आणि DhananjayMunde यांच्यातील जुना याराना सुद्धा यापूर्वी अनुभवलाय. सुरेश धस हे DhananjayMunde यांचे जुने सहकारी होते. सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना धनुभाऊंनी पंकजा मुंडेंना अडचणीत आणण्यासाठी अनेकदा धस यांची मदत घेतल्याचं देखील बोललं जातं. सुरेश धस आणि धनंजय यांच्यात जुनी यारी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांनी केलाय. त्यामुळे धस आणि मुंडे एकत्र येणारच नाहीत असं बोलणंही चुकीचं ठरेल. त्यामुळे धस यांनी अचानकपणे पलटी मारणे, धनंजय मुंडेंची गुप्त भेट घेणं आणि या भेटीनंतर सुरेश धस यांच्यावर सेटलमेंटचा आरोप होणं ही काही आश्चर्याची गोष्ट नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, सुरेश धस यांनी खरंच धनंजय मुंडेंसोबत कोणती राजकीय डील केली असेल का? मी तुमच्या राजकारणात हस्तक्षेप करणार नाही, तुम्ही माझ्या राजकारणात बघायचं नाही, हीच मुंडे धस भेटीतील खरी डील असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.